आहे याची जाणीव बाकीच्या सगळ्यांना होईल. जिल्हा प्रमुखांनी त्यांची जी मतं मांडली ही परखडपणानं मतं मांडली. राजकारणामध्ये ज्या व्यक्तीच्या मागे संघटना असते ती व्यक्ती राजकारणामध्ये पुढे जाते. ही सिंधुदुर्गानं देखील अनेक वेळा प्रचिती महाराष्ट्राला आणून दिलेली आहे. राणे साहेब असतील, दीपकभाई असतील, या सगळ्यांनी काम करत असताना स्वतःचा एक मास बेस तयार केला, एक संघटना तयार केली आणि राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नावलौकिक त्यांनी मिळवलं. दोडामार्गचा या ठिकाणी उल्लेख झाला. संजूजी तुमचा असेल, तिथले तालुका प्रमुख असतील आणि दोडामार्गचे सगळे माझे पदाधिकारी असतील, त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की विजयाची नांदी तुम्ही सुरू केलेली आहे. आणि परवा देखील आपलं ठरलं की समोरच्यावर टीका करण्यापेक्षा आपण अस्तित्व जे निर्माण केलेलं आहे ते बाकीच्यांपेक्षा जास्त निर्माण करण्याची जबाबदारी आपण जर सगळ्यांनी स्वीकारली तर बाकीच्यांना शिवसेनेची दखल घ्यावीच लागेल, अशा पद्धतीची ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करण्याची गरज आहे. आज सभासद नोंदणीच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये मी इथे आहे. मला पत्रकारांना एक विनंती करायची आहे. दीपकभाई केसरकर हे आजारी असल्यामुळे या व्यासपीठावर उपस्थित नाहीये. मी खुलासा का केला? भाईंशी चर्चा करूनच आम्ही हा कार्यक्रम घेतलाय. निलेशजींच्या मतदारसंघामध्ये ऑलरेडी मागच्या 8 दिवसापूर्वी कार्यक्रम झालेला आहे आणि आज 2 मतदारसंघामध्ये कार्यक्रम होत आहे. कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघ आणि दुसरा सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग मतदारसंघ. मी खुलासा का केला? परत उद्या आमच्या पदाधिकाऱ्यांना खुलासा करायला लावू नये म्हणून मी पहिलाच खुलासा करून ठेवला. पण आपली मानसिकता फार चांगली आहे. सभासद नोंदणीचं 1 लाखाचं उद्दिष्ट तुम्ही पार करणार ही तुम्ही जी जिद्द निर्माण केलेली आहे, हा जो संकल्प केलेला आहे तो खरोखरच पूर्णत्वास जावा ही माझी देखील आपल्याला सदिच्छा आहे. कारण ज्या ताकदीनं 24 तासात, 48 तासामध्ये तुम्ही पदाधिकारी इथं बोलवले ही खऱ्या अर्थानं शिवसेनेची ताकद आहे. माझ्या मतदारसंघात देखील 12 तासापूर्वी, 28 तासापूर्वी, 48 तासापूर्वी जर मी कार्यक्रम सांगितला तर ते सहसा घेत नाही. पण तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे की आयत्या वेळी सांगून देखील शिवसेना किती शिस्तबद्ध आहे सिंधुदुर्गची ही संजूजी आपण दाखवून दिलं, त्याबद्दल देखील तुमचं मी कौतुक करतो. आणि आम्ही पण शिकलं पाहिजे, मी शिकलं पाहिजे, व्यासपीठावरच्या प्रत्येकानं शिकलं पाहिजे की शेवटी संघटना संघटना आहे, संघटना आहे तर आपण आहोत. शिवसेना ही 4 अक्षर आहे तर उदय सामंतला किंमत आहे, शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे तर उदय सामंतला किंमत आहे. ही भावना ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आपण वाढीस लावू त्यावेळी खऱ्या अर्थानं निष्ठावंत शिवसैनिक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निर्माण होतील. मी परवाच्या देखील माझ्या भाषणामध्ये निलेशजींना मनापासून धन्यवाद दिले.
ही शिवसेनेमध्ये राणेसाहेबांच्या व्यासपीठावरची मंडळी दिसायची, ती आज दीपकभाईंच्या आणि निलेशजींच्या व्यासपीठावर दिसते. मला असं वाटतं की हे शिवसेनेचं यश आहे. संजय पडते, तुम्ही आला, दत्ता शेठ आहे, संजू आहे, बरोबर ना? संजय आगरे तर जरा पहिले आले, पण सगळी मंडळी ज्यांनी एकेकाळी राणेसाहेबांना ताकद दिली होती, ती सगळी मंडळी आज निलेशजींसोबत आणि दीपकजींसोबत ताकद देत आहेत. हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. पण ती ताकद वाढली पाहिजे. मी मगाशी देखील कणकवलीला सांगितलं, सभासद नोंदणी आपण कशीही करू शकतो. माझ्यासारखा कार्यकर्ता पूर्वी सभासद नोंदणी कशी करायचा? मला जर पक्षाच्या लोकांनी सांगितलं की सभासद नोंदणी केली पाहिजे, तर पहिले 2 महिने मी सभासद नोंदणीच करायचो नाही. शेवटच्या 8 दिवसात सगळी नोंदणी, मतदार यादी घ्यायची, हे फॉर्म घ्यायचे, 5-10 सगळे कार्यकर्ते बसवायचे आणि रात्रभर कार्यक्रम चालू ठेवायचा सभासद नोंदणीचा. डाव्या हाताने सह्या मारायच्या, उजव्या हाताने सह्या मारायच्या. 9व्या दिवशी पक्षाला सांगून टाकायचं की माझी नोंदणी 15,000 झाली. मी पक्षाला फसवत नाहीये, मी मला फसवतोय. आणि म्हणून संजूजी, तुम्ही जो संकल्प केलाय, हा संकल्प अजून एक पाऊल पुढे टाकून करा की मी जी काही सभासद नोंदणी करेन, ही दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली ही घराघरामध्ये जाऊन करेन आणि महिला भगिनींनी याच्यामध्ये जास्त पुढाकार घ्यावा. एक वेळ पुरुषामध्ये मतमतांतर असू शकतात, पण शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या नोंदणीसाठी माझ्या महिला भगिनी 100% एकनाथ शिंदे साहेबांसाठी पुढे येतील, हा देखील विश्वास वाटतो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.